माझ्याकडनं घासले असते तर किती शिव्या खाल्ल्या.
सगळ्यांना एक काय झालं, माझ्या क बऱ्याच ताई साहेबांना ना शुगरचा प्रॉब्लेम आहे, दादांना त्यांना. तर मग ज्यांना शुगरचा त्रास आहे, ज्यांना साखर चालत नाही, अशांसाठी ना म्हणजे काय झालं, मी देते की बऱ्याच ताई साहेबांना ह्यांना, म्हणजे त्यांना ते जमत नाही गुळ आणि साखर, म्हणजे गुळ आणि साखर ज्यांना नको असतं, लाडू तर खायचे असतात ह्याचे डिंकाचे, पण त्यांना गुळ आणि साखर दोन्ही गोष्टी नको असतात.
अगं शुगरचं आपल्याकडे औषधच आहे ना.
तर ज्या ताईसाहेबांना असे लाडू पाहिजे असतात ना ड्रायफ्रूटचे, तर त्यांनी मला सांगायचं कमेंट, म्हणजे तुम्ही मला ज्यावेळेस ऑर्डर टाकता ना त्यावेळेस मला बिनधास्त सांगत जा की आम्हाला फक्त ऑर्डर टाकताना सांगत जा की आम्हाला गुळ आणि साखर नको आहे त्यातमध्ये. साखर तर मी कधी वापरतच नाही, पण थोडासा गुळ वापरते. तर ज्यांना सा शुगरचा त्रास आहे अशांनी मला बिनधास्त सांगत जा की आम्हाला गुळ नको, बिना गुळावाले बिना साखरवाले ड्रायफ्रूटचे लाडू पाहिजेत, ते पण बनवून देतो आम्ही. तर एक ताई साहेब मला काल कमेंट मला त्यांची त्या मला म्हणले आका तू सांग ना असं, तर मग सांगितलं मी आजच्या व्हिडिओ मी बनवते तुम्हाला. तर माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल तेहतीस. आणि कधी व्हिडिओ कधी कधी व्हिडिओ चालू असल्यावर माझं कधी कधी आवाज येत नाही, कारण का ह्या मोबाईलला लई लोड आहे. फक्त व्हिडिओ काढायसाठी एक दुसरा मोबाईल पाहिजेत, पण नाही ह्यातमध्ये सगळंच लोड आहे, ह्याला ह्याला सगळंच बघावं लागतं ह्या मोबाईलला. आणि मोबाईल लई किमतीचा नाही मैत्रिणींनो, एकतीस हजाराचा आहे फक्त, त्याच्यावर चाललंय. त्यामुळे क्लॅरिटी जसं दिसेल तसं मी टाकायचा प्रयत्न करते. माझ्याकडं खरं तर फोन पाहिजेत बरं का मोठा ॲपलचा, पण तसं काय दाजींचा धडा व्हाय नाही आणायचा. आणि मी घेऊ शकते, पण मी आता सध्या लगेच नाही, कारण का मला बाकीचं वाढून ठेवलेलं असतं ना, पुढं वाढलेलं खावं लागतं ना मला.
काही नका तुम्ही डोक्यात घेऊ. उगा पाचशे पाचशे पाठवता आणि सगळे नाही तर.
नको पाचशे पाचशे नको, दोनशे दोनशे नको. दाजीत आपल्याला मग दोन दोन तीन तीन लाख रुपये खर्च करते ना, काय हो
मिरेची एक पिशवी.
माझ्याकडे कशाला, त्यांच्याकडे द्या की, मी घरी की पिशवी आणायची तात्यांना, तात्यांच्या शेळ्यांना खायला. तर मी काय सांगते, नंबर घ्या नऊ सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, तुम्हाला लाडू भेटते. आणि मला मसाला मिळेल, गरम मसाला चालू केलेला आहे आपण बरेच दिवस झाला आता, तर गरम मसाला पण मिळेल तुम्हाला, जो मटणाला आपण टाकून असं असं गरम मसाला म्हणजे कुठला, जे सामान टाकतो का नाही आपण बिगर मिरच्याचा, फक्त जे सौद्याचं सामान असतं तो कुठलेला तो. बऱ्याच ताईसाहेबांची मागणी येत होती, मग आता म्हणलं ऊन पडायला लागले, आता उन्हाळा चालू झालाय, तर अजून एक आयटम वाढवलं पाहिजे आपल्याला, काही तेवढ्यासाठीच बारामतीला नाही जायचं सामान आणायला असं. आणि मालवणी मसाला पण मिळेल, म्हणजे मालवणी मसाला म्हणजे कुठला असतो, त्यामध्ये खोबरं, तीळ आणि हे टाकलेलं नसतं, खसखस, तीळ, खोबरं, बिगर खो बिगर खोबऱ्याचा असतो तो. जो ॲग आगरी मसाला असतो का नाही तिकडल्या ताईसाहेबांना लागतो बघा, त्यांना ते चालत नाही खोबरं, तर तो पण मिळेल. त्याचा फक्त ह्याच्यापेक्षा शंभर रुपयांनी रेट जास्त असतो.
तो पण मिळेल तुम्हाला, कारण का तो पण मी देते विकते. आणि आधी घर टाकलं नव्हतं मी कधी मिळेल म्हणून, पण ते आता का टाकते, कारण का तो आवडतोय सगळ्यांना, ज्यांना ज्यांना टाकते त्यांना मग आवडतोय, तर मग आता विकायचा, काय अडचण आहे त्याला. तर असू द्या ह्या गोष्टीवरती.
काहीतरी म्हणते तुला.
तात्यांनी काय आणलंय बघ ग, आंबा.
काय आहे? कुठं
झाडाला लागले तर कुठे?
हा
नाही हो, पपई असेल, पपई आहे.
तात्यांना जेवायला वाट.
मम्मी तू सांड वाळ्या घालते मला ना केस विचारायचं टेन्शन येतं.
तिकडं खाली जा की, इथं कुठं बसरीला, तिकडं जा की पटाक,
तिथं सांग, तिथं सांग. घरात म्हणलं की अं, हे
लांडगं.
लांडगं नाही.
जा तिकडं लांब तक विसरायचं जाऊन.
हो, लय अवघड परि- अवघड परिस्थिती आहे आमच्या.
मग तसंच असतं ना, मग आपण पुढचं करतो आपण म्हणल्यावरती लक्ष दिलंच पाहिजेत ना.
तू शाळेत डोकं इथून येत
असं मला असं मला रस्त्याला डोकं विचारायला जावं लागतं.
कुठं विचारायचं
शाळेत
आता, कॉलेजला जाते.
मग तेच की घरी येताना डोकं इथं जाताना तिथे.
अगं तसं तिथं पटांगणाला विचारायचं. इथं काय होतं मैत्रिणींनो, सांडगे वाळ्या टाकले
हो, घरात विचारलं की म्हणते घरात नको विचारतो, केस पडतात. परत अं, बाहेर विचारलं की बाहेर नको विचारू, सांडगं टाकलं वाळायला.
नाही का, एवढं का
आता तुला कळायला पाहिजे ना.
आता मग विचारू कुठे मी डोकं.
हे हे सगळं तिचं औषध खाणं.
असंच विचारायचं ला.
लई नाही, एक चमचा चमचा तर रोज एक वाटी.
छान आहे ना खजूर,
हो, नंबर एक आहे.
खरंच छान.
खरंच छान आहे.
ओकेच,
लगेच होती, लगेच होती हो.
लगेच ना. तर मैत्रिणींनो ते लाडू करायचे आहेत खजुरीचे. जिरे पावडर आणि धना पावडर भरली, पॅक केली का. इकडे शेंगदाण्याचे लाडू करायचे आहेत. खरं तर शेंगदाण्याच्या लाडूची एक दोन अडीच किलोची ऑर्डर आहे.
लय लागतंय पुरंदी पटकेस.
काय
लय लागतंय पुरंदी पटकेस.
ॲप्रून,
हा.
कुठलं ॲप्रून देऊ? आणि आज दिवसभर आमचा गणेश मसाला करू लागणार आहे. लागणार आहे ना तू बापू? तू कुठं चाललंय डुग्या? कशाला डुग्या चाललाय गावात?
गावात.
ते जिरीन ती घेऊन जावा, बनवलंय.
मम्मी.
हम्म किती सुंदर वाटतंय ना मैत्रिणींनो, बघा ना. सगळं झाडून किती छान काढलं होतं आणि परत किती छान पाला पडलाय. असं झाल्यावर किती छान वाटतं नाही का बघा. आणि टुपू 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 पडतोय अजून वरनं वारं सुटलं की. <laughs> हका हका पडला. आता शिकतो सुरुवात झाली या, अजून तर एवढं सगळे झाडाचा पाला पडायचा आहे.
एकदम चकाचक वाटायला लागलं बायांनो. हा एवढा पाला पडलाय परत.
तेच की पाला पडल्या चकाचक वाटायला लागलं.
जाणणारे जमती का लो <laughs> पडणार जमतय.
काय म्हणते, एक पोत पाला गोळा करून जाळलाय तरी पण अजून पडलाय.
कळलं का पेवर का टाकलाय ना दारात, झाडूनच काढाय येत नसायचं,
हो, मातीत पाला गुतल्या निघत नाही.
निघतच नाही तर
हम्म, नाही निघत. इकडचा बी बराच निघला ह्या कचरा.
लय निघतो.
हम्म, तिथं ती तिला पिटवून तिकडं
त्याच्यामुळे ही असलं नाणीला ह्यांना वाटत असन पर पहिलं ताईला ह्यांना एवढं खराट हिला का लागते तर, पण पालाच लय पडतो, मी तरी काय करू.
झाडच तेवढी.
हा ताई साहेब डिंकाचे लाडू आहेत, पण त्यातमध्ये कुठलाही गुळाचा वापर साखरेचा वापर केलेला नाहीये.
बिगर
केलाय का?
नाही.
नाही,
<laughs> आम्ही एक तर आधीच गुळ किती टाकतो नाणी आपण, एवढा एवढा
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपलं पावशेर अर्धा किलो लय झाला, दोन किलो चार किलो असं.
अर्धा किलो गुळ टाकतो एका गमेल्याला.
हा, पण ह्याला अजिबात नाही टाकला.
तर ह्याला गुळ आणि साखर अजिबातही वापरलेली नाहीये. ज्या ताई साहेबांना बिगर गुळाचे लाडू पाहिजे त्यांना ते पण मिळते, बिनधास्त घ्या. मला ताईसाहेब मला म्हणले होते अक्का मला दाखव ते बिगर गुळाचे लाडू कधी बनणार आहे बनवणार आहे तू, त्यावेळेस तिथं व्हिडिओ काढ. तर आज आता आता काढतोय. तुम्हाला सांगितलं होतं का नाही, काल सगळं मिश्रण भाजून ठेवलं या, फक्त बारीक करायचं राहिलंय. तर गुळ टाकायचं असतो थोडासा, मग बारीक करायचं असतं. आणि कालच केलं असतं पण काल गुळच नव्हता आमच्याकडं, त्याच्यामुळं तर सगळं आहे.
पण आम्ही गुळ टाकलाच नाही आता. ह्याला काय काजू बदाम तूप आणि
आणि त्यांना सांगितलं होतं ते बॉन्डिंग येण्यासाठी मी काय टाकते ते आमचं सिक्रेट असतं, ते आता ज्या ताई साहेबांना माहिती त्यांना, तुम्ही मला फोन करा मग मी सांगेन तुम्हाला की ते बांधायसाठी मी काय टाकते. असतं एक सिक्रेट असतं मैत्रिणींना बिझनेसमधलं, त्या सगळ्या गोष्टी शेअर करायच्या ना.
शेअर करायचे नसतात ग.
हो तर असं नाही. आणि आता त्यांचं एक किलो खोबऱ्याचा खिस, एक किलो डिंकाचा लाडू, एक किलो खजुरीचा लाडू इथं. एका ताई साहेबांचा सुंटवडा तर काल टाकला, बाकीच्यांचं पण डिंकाचं लाडू आणि खजुरीचं लाडू इथं. कुणाचं काय कुणाचं काय आहे. आता फक्त माझ्याकडे गावरान लसणाची चटणी नाही आहे, स्टॉप केली मी, कारण का माझ्याकडे गावरान लसूण मिळाला नाही आम्हाला. आम्ही सांडग्यापुरता ठेवलाय, आम्ही सांडगं बनवतो त्याला, लसणाशिवाय सांडगं चांगलं लागत नाही तर ह्याच्यासाठी. आणि आता काय अजून <laughs> काय नाही.
काय नाही, आता सर्व प्रकारचे लाडू.
<laughs> तुम्हाला अजून एक एक अजून नवीन बिझनेस मी ओपन करणार आहे लवकरच, आणि त्याच दिशेने माझं पाऊल चाललेलं आहे. हे बघत बघत अजून एक काहीतरी मला करायचंय, ते सांगतो तुम्हाला काय करायचंय ते, ज्यावेळेस चालू करेन त्यावेळेस सांगते. होय ताई?
मग काय आता सांगून काय
हां हां. आणि छान आहे, तुम्हाला आवडेल, एकदम क्वालिटीचं असणार आहे, ब्रँड असणार आहे. बघू आता चाललंय त्याच दिशेने पाऊल चाललंय माझं, कारण का असू दे पुढं सांगेन नंतर.